नमस्कार शेतकरी बंधूंनो कृषी पर्व या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर या युट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बिआयकॉनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत आज बघणार आहोत तरी या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया पहिली बाजार समिती आहे वरोरा जात आहे लोकल आवकाली दोन हजार तीनशे ब्याऐंशी क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये आणि दर भेटले सहा हजार सातशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खांबडा जात आहे लोकल आवकाली एक हजार पन्नास क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सहा हजार नऊशे दहा रुपये आणि दर भेटले सहा हजार सातशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे भिवापूर जा जात आहे वरलक्ष्मी मध्यम स्टेपल आवक आलेली पाचशे क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारणतर भेटले सहा हजार सातशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर आवक आलेली तीन हजार चारशे क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये कमाल दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारणतः भेटले सहा हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे भद्रावती आवाकाली दोनशे सतर क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर आवकालेले एक हजार चारशे साठ क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार नऊशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे वडवणी आवाकालेली चार क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे पार्श्वभूमी जात आहे याच आर मध्यम स्टेपला अवकालील एकशे ऐंशी क्विंटलची दर भेटले सहा हजार आठशे रुपये दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि दर भेटले सहा हजार आठशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल अवकाली पाचशे बेचाळीस क्विंटलची दर भेटले सहा हजार आठशे ऐंशी रुपये दर भेटले सात हजार एकशे तीस रुपये आणि दर भेटले सहा हजार नऊशे सत्तर रुपये पुढची बाजार समिती अकोला जात आहे लोकल आवकालील एकशे पंचवीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये कमाल दर भेटले सात हजार दोनशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार सत्तावीस रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल आवक आलेली आठशे चौतीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये कमालदर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा जात आहे लोकल अवकाली तीन हजार एकशे चार क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार दोनशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे वरोरा खांबडा जात आहे लोकल अवकाली एक हजार नऊशे सत्तावीस क्विंटलची किमान दर भेटले आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारणतर भेटले सहा हजार आठशे रुपये पुढची बाधा समिती आहे नेरुपर्चं पण जात आहे लोकल आवकाली पंचवीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार पन्नास रुपये कमाल दर भेटले सहा हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण द्र भेटले सहा हजार पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल आवकालेली एक हजार चारशे साठ क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार पंधरा रुपये आणि सर्वसाधारण द्र भेटले सहा हजार नऊशे रुपये नंतरची बाजार समिती आहे घाट जात आहे मध्यम स्टेपल अवक आलेली सात हजार क्विंटलची दर भेटले सहा हजार रुपये दर भेटले सात हजार सा एकशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल अवकलेली पाच हजार पन्नास क्विंटलची दर भेटले सहा हजार चारशे रुपये दर भेटले सात हजार एकशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजार हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद